पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणावर भाजपचे 'जोडे मारो आंदोलन". भारतीय जनता पार्टी नाशिक महानगरच्या वतीने नाशिकमधील रविवार कारंजा येथे आज तीव्र जोडे मारो आंदोलन पार पडलंय. या आंदोलनाचं नेतृत्व भाजप नाशिक शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी केलंय. पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणातील आरोपी आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमधून शेकडो महिलांचे अश्लील फोटो, व्हिडिओ, मानवी तस्करीचे पुरावे तसेच महिलांवरील अत्याचाराचे धक्कादायक प्रकार उघड झाल्यानं संताप व्यक्त करण्यात आलाय. या घटनेचा तीव्र निषेध करून दोषींना कठोर शिक्षा व्हावी आणि समाजातील बहिणींच्या सन्मान व सुरक्षेसाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. आंदोलनात माजी नगरसेविका स्वातीताई भांबरे, रोहिणीताई नायडू, भारतीताई माळी, लीलाताई व्यवहारे, संगीताताई जाधव, माधुरीताई पालवे, मंजुषाताई लोगावकर, वैशालीताई त्र्यंबके, विजया देसले, रोहिणीताई दळवी, गीताताई वाघमारे तसेच सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, मोर्चा सरचिटणीस प्रशांत वाघ, हर्षद जाधव, योगेशभाऊ खैरनार, जुनी नाशिक शाखा अध्यक्ष प्रेम दशरथ पाटील, रवींद्र जोशी, मध्य मंडळ अध्यक्ष सचिनभाऊ मोरे, कामगार मोर्चा अध्यक्ष व्यंकटेशभाऊ मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आंदोलनाच्या विषयी माहिती.
काल महिला हक्क आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. रुपालीताई चाकणकरांनी त्यांनी अधिकृत अशी आकडेवारी दिली की त्यांच्या मोबाईलमध्ये हिडन फोल्डरमध्ये दोनशे बावन्न आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चौदाशे सत्त्याण्णव मुलींचे नग्न फोटो, अर्धनग्न फोटो सापडले. असे सतराशे एकोणऐंशी फोटो आणि व्हिडिओ सापडले. मोलकर्णीचे सुद्धा आक्षेपार्ह व्हिडिओ आणि फोटो सापडले. प्रांजल खेवलकरला मागच्या आठवड्यातच पुण्यात रेव पार्टी करताना अटक झाली. त्याही ठिकाणी काही मुलींचे फोटो आणि व्हिडिओ सापडले. आमची मागणी आहे की हा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालावा. प्रांजल खेवलकरनी जे मुलींचं, महिलांचं शोषण केलंय, कठोरातली कठोर शिक्षा प्रांजल खेवलकरला झाली पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे नेते नैतिकतेच्या गप्पा मारतात त्यांनी त्या गप्पा मारू नये, आत्मपरीक्षण करावं अशी आमची मागणी आहे. आणि प्रांजल खेवलकरला फास्ट ट्रॅक कोर्टात तो गुन्हा चालून कठोरातली कठोरात शिक्षा झाली पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष महिला मोर्चाच्या आदरणीय रो रोहिणीताई खडसे यांचे यांचे मिस्टर प्रांजल खेवलकर यांनी जे जो गुन्हा केलेला आहे तो खरं अक्षम्य गुन्हा आहे. ते महिलांच्या बाबतीत त्यांनी जे लैंगिक अत्याचार केलेले आहेत, त्यांच्या त्यांच्या मोबाईलमध्ये इतक्या प्रकारचे व्हिडिओ सापडले आहेत. याबद्दल आपल्या रुपाली चाकणकर यांनी जे सगळे पुरावे कोर्टासमोर हजर केले आहेत त्या माध्यमातून प्रांजल खेवलकर यांना कठोरा कठोरात कठोर शिक्षा होऊन असे कृत्य करणाऱ्या माणसाला खरं तर चौकामध्ये मारलं पाहिजे. ते जरी एकनाथ खडसेंचे जावई असते, त्यांनी त्यांचा गैरफायदा घेऊन महिलांचं शोषण केलं आहे. या सगळ्या घटनांमधनं हे दिसून येत आहे.
प्रांजल खेवलकर
हाय हाय.
प्रांजल खेवलकर धिक्कार असो, धिक्कार असो.
हाय हाय.
रोल
शरद पवार.
थोडं जोरात बोला.
शरद पवार गटाचे नेते एकनाथराव खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांचं जे प्रकरण आहे, त्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी व त्यांना दोषींना शिक्षा मिळावी, ही आमची नाशिक महिला मोर्चाच्या वतीने विनंती आहे.